चहा शिवाय एखाद्याला नाही निघून यायचं म्हणलं तर मी काय करतो हे पुरंदाजी पण बघितले आणि शिवजी पण बघितले त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की या संचालकांना

मार्केट कमिटीला सेन्सर करायला पन्नास कोटी रुपये दिले मार्केट कमिटीच्या अकाउंट अरे अजित पोहाला सरकार बोलायच असता तर पन्नास कोटी दिले असते त्याच्या आधी चाळीस कोटी दिले असते एवढे पेट्रोल पंप दिले असते काही डाव मी टाळायला उगीच वाईट झाले बघू कमी वाटतो काही मिळालं सांगता काय काही सांगता जागरवाडीला किती एकर जागा घेतली सव्वीस एकर जागा घेतली तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार ते सगळे कस उभं करतो बघा सुप्याला अठरा एकर जागा घेतली त्यालाही पैसे दिले तुम्ही काळजी करू नका तुम्ही माझ्या हातामध्ये एकच्या जबाबदारी दिली जोपर्यंत माझ्या हातपाय हातात करा तोपर्यंत तुमचं तो भलंच तो करेल बाकी आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल माझ्यापेक्षा जास्त उत्पादक उमेदवारांना मिळाला काय काळजी करू नका आणि कामगारांना मला सांगायचंय जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न समोरले केशवांनी प्रश्न समोरले काही काही गट काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली जिल्हा बँक दिली साखर कारखाना दिला दे तरी देखील अजून द्या दे। आणि दुसऱ्याला घेऊन द्या मला काय बिघडलं त्याच्यामध्ये आधी ज्यांना मिळाला नाही त्यांच्याकडे आहे तर माझ्या करता, करता।, करता होता खरेदी विक्री संध्या दूध संध्या बँकेत कमिटी आहे त्याच्यामध्ये बारामती बँक आहे त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ आहे

तिथे मित्रांना मदत करतो महाराष्ट्राला मदत करत असताना माझं काय झालं माळेगाव का गावाचं हे नेमकं बारामतीच्या मध्य भागात इकडं बारामती तिकडं त्यांच्या इथं तरी सात टक्के इंदापूर आणि चाळीस टक्के त्या बाबा कडक पुरुषोत्तम दादाकडं अख्खा तालुका